महा आवास अभियान ग्रामीण अंतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी आणि कामगिरीबाबत मूल्यमापन करून उत्कृष्ट काम करणाऱ्या नाशिक विभागातील संस्था, व्यक्तींना महा आवास अभियान ग्रामीण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट पंचायत समितीमध्ये त्र्यंबकेश्वर पंचायत समितीने बाजी मारली असून पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते या पुरस्कार सोहळ्याचं वितरण करण्यात आले असून त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने गटविकास अधिकारी श्री किसन खातळे यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत महाआवास अभियान ग्रामीण राबवण्यात आले. सर्वांसाठी घरे दोन हजार तेवीस चोवीस या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे आणि गुणवत्ता आणणे हे या अभियानाचे उद्दिष्ट होते. हे अभियान नाशिक विभागामध्ये यशस्वीरित्या राबवण्यात आले. या अभियानांतर्गत शासनाने विभागस्तरीय समितीचं गठन केलं होतं. या समितीमार्फत उत्कृष्ट कामगिरीच्या विभागस्तरीय पुरस्कारांची निवड करण्यात आली. नाशिक विभागातील सर्व जिल्हा परिषदांकडून प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त माहितीनुसार शासनाने गठीत केलेल्या विभागस्तरीय समितीच्या निकषानुसार गुण विचारात घेता उच्चतम गुणवत्ता पंचायत राज संस्थेमध्ये त्र्यंबकेश्वर तालुका पंचायत समितीची निवड करण्यात आली. Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.